नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज हनुमान जयंतीनिमित्त मी पेंडगावचे दर्शन घेतले. चला चला तर मग आपणही पेंडगावचे दर्शन घेऊ. इथे पेंडगावचा सप्ताह असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती आणि इथे खूप मोठी जत्रासुद्धा भरलेली होती. तर मग आपण पहिलं हनुमानाचं दर्शन घेऊया. इथे समोरच नारळ, पानफूल, पेढ्यावाले बसले होते. मी तिथून पेढा, पानफूल विकत घेतले आणि आम्ही मंदिराकडे जाण्यास निघालो. आज हनुमान जयंती असल्यामुळे तर गर्दी आहेच, पण दर शनिवारी सुद्धा इथे गर्दी राहते आणि विशेषतः इथे सप्ताह सुद्धा उभारलेला आहे. हा सप्ताह रामनवमीच्या दिवशी उभारलेला आहे. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी याची समाप्ती येते आणि समाप्ती सुद्धा खूप मोठी असते. या मंदिरात स्त्रियांना आतमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे. पुरुषांची देखील खूप मोठी रांग होती. स्त्रियांना बाहेरूनच दर्शन घ्यावे लागते, पण पुरुषांना आतमध्ये जाण्यास काहीही मनाई. येथे सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निदर्शनाखाली स्त्रियांना दर्शन. जसं की आपण बघत आहात, स्त्रियांची आणि पुरुषांची दोन्ही प्रमाणात जास्त लाईन आहे, जास्त गर्दी आहे. आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यात हनुमान रायाचे दर्शन होत आहे, आपण बघतच आहात. माहिती नाही का, पण इथं हनुमानच्या दोन मूर्त्या आहेत. ते दोन मूर्त्याचं काय रहस्य असेल, जर तुम्हाला माहीत असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. इथे खूप मोठी जत्रा भरली होती. लहान लेकराची खेळणी वगैरे वगैरे सर्व काही या जत्रेत होते. दर्शन घेऊन आम्ही घरी निघालोच होतो की तितक्यात आम्हाला आरतीचा आवाज आला. आम्ही घरी परत निघालेलो, आम्ही परत वापस आलो आणि आरती घेतली.
हनुमंता स्वामी हनुमंता तुमचे प्रसाद नाही विघ्नहर्ता.
शेवटी आरती सुद्धा घेतली. बघा ही आरती.
जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विठवरी ओभा, वामांगी रुक्माई दिसती शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मलेखा, चरणे वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर देव न कंठी, कासे पीतांबर कस्तूर लाटी. देव सुरवर नित्याच्या भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलागा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येती. चंद्रभागे माझे स्नान जय करती. दर्शन या मात्रे काय मूर्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भागवती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाय जीवलागा. जय.
देव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, पवन सुत हनुमान महाराज की जय, बजरंग बली की जय, श्री गुरुदेव दत्त.